आम्ही छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. आम्हाला तुमच्याशी बोलताना खूप चांगले वाटते, परंतु आम्हाला आमच्या मोऱ्यांची खूप आठवण येते. काय त्यांची स्वामीनिष्ठा व समर्पक स्वभाव. परंतु आज माझा राज्याभिषेक होऊन साडेतीनशे वर्ष पूर्ण होऊन सुद्धा एकाच्याही मनात समर्पण स्वभाव जाऊ द्या, परंतु स्वामीनिष्ठाही नाही. हे सांगण्यासाठी आम्ही पृथ्वीवर अवतीर्ण झालेलो आहोत. हे सांगण्यासाठीच आम्ही पृथ्वीवर अवतीर्ण झालेलो आहोत. आणि मी आज माझ्या एका मोहऱ्याची गोष्ट सांगणार आहे की ज्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की स्वामीनिष्ठा म्हणजे काय आणि ते कसे असते. आणि तो प्रसंग आहे तुमच्या सर्वांमध्ये गाजलेला पावनखिंडीचा प्रसंग. मी जेव्हा पन्हाळगड जिंकला त्यावेळी सिद्धीने आम्हाला चौफेर वेढा घातला होता आणि बाजीप्रभू देशपांडे आमची सुटका कशी होईल इकडे लक्ष देत होते. तेव्हाच माझा गुप्तहेर महादेव आला आणि म्हणाला, मुजरा राजे, काय खबर बात? होय राजे, मला एक चलवाट सापडलेली आहे जी पन्हाळगडच्या पाठीमागच्या दरवाज्यातून जाते आणि तिथून आपण सुटून जाऊ शकतो, परंतु ती युक्ती अवघड आहे आणि ती युक्ती पण मला माहिती आहे. मग सांगणार शिवा सॉरी मग सांगणार तू. राजे कसे आहे, आपण सर्वजण तिथून जाऊ. खरं सिद्धीचे सिद्धी जरी हुक्का पाण्यामध्ये गुंग असला तरी त्याचे तुमच्यावर लक्ष आहे म्हणून, आणि आपण सर्वजण पाठीमागं सुटत जाऊ. ठीक आहे, परंतु तो माणूस कोण? शिवा काशीद उभा राहिला आणि म्हणाला, राजे मी होणार तो माणूस. तर ठरलं. मध्यरात्र झाली, वरती पाऊस पडत होता. दोन्ही पालख्या दुडदुड धावायला लागल्या. वरती पाऊस असला तरी कुणी त्याची पर्वा केलेली नाही. ते आपले एका माग पाठोपाठ एक असे पळत होते. त्यांचं ध्येय होता ते विशाळगड, आणि आम्ही तिकडे नजर लावून पाहत होतो. आम्ही सुटलो, परंतु शिवा काशीदचे पित्र उघडे पडले. त्याला रागाच्या भरात येऊन सिद्धीने ठार केले व आमच्या पाठीवर सिद्धी मसूदला पाठवले. जेव्हा मला लक्षात आलं की सिद्धी मसूद आमच्या पाठीवर आहे, तेव्हा मी बाजीला म्हणालो, बाजीराव वेळ आणीबाणीची आहे, विशाळगड लांब आहे, वर त्याला चढ आहे, आपण उलटून तोंड देऊ. तेव्हा बाजीप्रभूंना माझ्या मनातली घरमे लक्षात आली व ते म्हणाले, महाराज.
तुम्ही निश्चिंतपणे विशाळगडावर जावा. आम्ही इथले येथील एकाही गनिमाला पुढे सरकू देणार नाही. क्षमा करा राजे, लहान तोंडी मोठा घास घेतोय, परंतु तुम्ही जोपर्यंत विशाळगडावर पोचत नाही तोपर्यंत मी एकाही गनिमाला पुढे सरकू देणार नाही. मी शपथ घेतो. आम्ही निघालो. त्यानंतर खिंडीमध्ये रणगर्जना झाली. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. थोड्या वेळाने फुलाजी प्रभू खाली पडले. तेव्हा त्यांची तलवार घेऊन, फुलाजी प्रभूंची तलवार घेऊन बाजी प्रभूंसमोर मावळे आले. सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी होते. तेव्हा बाजी कडाडले, अरे तुमचा बाप इथे पडलाय, त्याचा सूड घ्या. अंग रक्ताने माखलेलं, छताळात गोळी घुसलेली, पेशाने हल्ला करणारी बाजी प्रभूंची मूर्ती मी तोफांचे तीन बार दिल्यावर मला खूप वाईट वाटले की बाजी प्रभू तुम्ही आमच्यासाठी प्राण दिले, सोबतच फुलाजी, रायाजी व तीनशे बांधण मावळ्यांनी सुद्धा प्राण दिले, कारण आम्हा आम्ही विशाळगडावर जाऊ हे ह्याच्यासाठी सर्वांनी प्राण दिले. आणि बाजी प्रभू तुमच्या रक्ताने खिंड पावन झालेली आहे, त्यामुळे आम्ही आज या खिंडीचे नामकरण पावन खिंड करणार आहोत. आणि आजही तुम्ही तिथे गेलात तर त्या खिंडीचे नाव नाव आहे पावन खिंड. तर मी आता माझ्या एका मोहऱ्याची म्हणजेच बाजीप्रभू देशपांडेंची कथा सांगितलेली आहे. आता त्याच्यावरून तुम्ही आमचे ढासळलेले स्वराज्य नीट करावेत, नीट नेटके ठेवावेत, एवढीच आमची अपेक्षा. धन्यवाद.